स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. तर सर्वप्रथम आषाढीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण ना साबुदाण्याची खिचडी करणार आहोत. एकदम सोप्या सोपी आहे, कोणीही करेल अशी. तर चला आपल्या Swad Kitchenमध्ये जाऊन रेसिपी करूया. इथे साबुदाणा मी भिजत ठेवलेला होता रात्री, रात्रभर भिजून घेतलेला आहे आणि बघा असं एकदम कोरडा झालेला आहे, जास्त कडकही नाही झालेला आणि असं सॉफ्ट झालेलं आहे. आणि ते बटाटे उकडून घेतलेले आहे, चार ते पाच आपल्याला हिरव्या मिरच्या, शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे आपल्याला इथे दोन चमचे, दोन ते तीन चमचे, आणि तो आत्ताच म्हणजे सुरुवातीला शा ह्या साबुदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्याने काय होतं की खिचडी आपली ही मोकळी होते. तर सर्वप्रथम इथे तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल तापत ठेवलं होतं. तर तेल गरम झालेलं आहे, मिरच्या टाकलेल्या आहेत छान अशा. तर इथे मिरच्या चांगल्या फ्राय झालेल्या आहेत. मिरच्या शक्यतो चांगल्या फ्राय करून द्याव्या. आणि ते उकडलेला बटाटा टाकलेला आहे मी बारीक कापून, आणि किंचितसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे, बटाट्याला लागलं गेलं पाहिजे त्यामुळे, आणि असं खातानाही छान लागतं मग तसं. आणि ते चमच एक चमच्यानं मी शेंगदाणे टाकलेले आहेत भाजलेले, आणि असं टाकलं ना तेलामध्ये की छान लागतं हे शेंगदाणे. तुम्ही नक्की हे टाकून बघा शेंगदाणे. आणि ह्या इथे मी साबुदाणा आता टाकून घेतलेला आहे आणि छान मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजूनही शेंगदाण्याचा कूट टाकू शकता. तर इथे छान मस्तपैकी असं चार ते पाच मिनटं आपण परतून घेणार आहोत. गॅस कमीच ठेवायचा आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे, अगोदरही आपण मीठ टाकलेलं आहे, तो असं जेमतेमच मीठ टाका आणि छान असं सात ते आठ मिनटं आपण हलवत असं परतायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि झाकण नाही ठेवायचं याच्यावरती. असं असं परतत परतत तो साबुदाणा आहे मोकळा होतो आणि बघा असं चिकटतही नाही, तुम्ही पाहू शकता या इथे. तर चला या इथे मस्त गरमागरम आपली खिचडी खायला साबुदाण्याची, आणि मस्त असं हे दही आहे, दहीबरोबर छान लागतं ही खिचडी. तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा आणि मला सांगा की कशी झाली आहे ती. तर तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील त्या मला कमेंट बॉक्समध्ये रिप्लाय करा आणि चॅनलला अर्थात सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय आणि छान छान मस्त खात राहा.